Buldhana जिल्ह्यातल्या मेहकर शहर आणि तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून याकडे स्थानिक पोलिसांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात महिलांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. हे सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी यावेळी करण्यात आली, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला.
या अवैध धंद्याचा इतका सुळसुळाट झालेला आहे. प्रत्येक टपरीवर, पानटपरीवर दारू भेटती, प्रत्येक हॉटेल धाब्यावर दारू दारू भेटती, प्रत्येक टपरीवर वरली, मटका, जुगार, अवैध धंदे, चक्री असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात आणि हे अवैध धंदे त्वरित बंद झाले पाहिजेत, अन्यथा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उपोषण करू, नाहीतर धन- आम्ही तीव्र आंदोलन करू, असा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आमचा इशारा आहे.
तीव्र आंदोलन.
आम्ही अर्ज घेऊन आलो तिकडं वरलीच्यासाठी. आम्हाला खूप त्रास होते. आमच्या लेकरं बाळा बाहेर निघायची चोरी झाली. लोक येतात आमच्याकडे सगळे, तशीच येतात, वरल्या लावलो तिकडे परेशान करतात. सूनवाऱ्या बाहेर निघायची त्रास झाली. आम्हाला खूप त्रास आहे.
कुठल्या ठिकाणचा विषय आहे, कोण्या गावचा?
हा मेहकरचा आहे. आम्ही बुलढाण्याला येईल.
यापूर्वी काही मेहकरच्या पोलिसात तक्रार दिलेली आहे का आपण?
हो, दिली आहे. तिथून तिथे पोलीस स्टेशन काही तिकडूनच इकडं आलो बुलढाण्याला.